महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आणि समर्थ युवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून शहरात सर्वत्र मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत आहे. समर्थ युवा फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश पांडे यांच्या सौजन्यानं आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य सागर वैद्य यांच्या पुढाकारानं शहरातील दशक पंचक, नांदूर नाका, कोणार्क नगर, मानेनगर, सिडको, इंदिरानगर, म्हसरूळ, अंबड, पाथर्डी फाटा, कॉलेज रोड आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आदी ठिकाणी हे मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबविण्यात येत आहे. दरम्यान राजा शिवाजी मार्गदर्शन केंद्रात घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी स्थायी समिती सभापती शिवाजी गांगुर्डे, विनोद येवले, वर्षा येवले, सागर वैद्य उपस्थित होते. महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आणि श्री समर्थ युवा फाउंडेशनच्या वतीनं कोट्यावधी रुपयांची विशेष व्हॅन तयार करण्यात आली असून या शिबिरामध्ये जवळपास चौदा हजारांहून अधिक रुपयांची आरोग्य तपासणी मोफत केली जात आहे. यात प्रामुख्यानं महिलांना होणारे स्तनांचे कर्करोग, रक्तदाब, डोळे, दात, रक्तातील घटक, रक्तातील साखर तसेच इतर आरोग्याशी निगडीत तपासण्या मोफत केल्या जात आहेत. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आणि श्री समर्थ युवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकसह राज्यातील इतर ठिकाणीही हे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं जात आहे.
समर्थ युवा फाउंडेशन आणि एम एन जी एलचा सी एस आर निधी याच्या संयुक्त विद्यमाने खरं तर हा उपक्रम गेले तीन वर्ष पुण्यामध्ये सुरू आहे. आपण जी मेडिकल व्हॅन आत्ता बघतायत ही अतिशय अत्याधुनिक अशा पद्धतीची मेडिकल व्हॅन आहे, ज्याच्यामध्ये कॅन्सरचं चेकअप करणारं मशीन आहे, I, dental आणि पॅथलॅब अशा चार इतरही सुविधा त्याच्यामध्ये आहे. आणि पुण्यामध्ये गेल्या तीन वर्षात तेहतीस हजार लोकांचं मोफत आरोग्य तपासणी जी आहे ती समर्थ युवा फाउंडेशन आणि एम एन जी एल यांनी संयुक्त विद्यमाने केलेली आहे. आमची संकल्पना होती की अशाच पद्धतीचा उपक्रम नाशिककरांसाठी सुद्धा सुरू करावा आणि त्या अनुषंगाने गेले पंधरा दिवस ही मोबाईल मेडिकल व्हॅन जी आहे ती नाशिकमध्ये आलेली आहे. नाशिकच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आपण रोज अ, अशा पद्धतीचा आरोग्य अ, मेळावा भरवतो आहे आणि त्या ठिकाणी मोफत साधारणतः बाहेर जर आपण गेलो तर तेरा हजारापासून तर अठरा हजारापर्यंत जे चेकअपला पैसे लागतात अशा पद्धतीच्या सर्व तपासण्या ज्या आहेत त्या आपण इथे फ्री ऑफ कॉस्ट पूर्ण करून देतो आहेत लोकांना. आणि आतापर्यंत जवळपास चार हजार नाशिककरांना याचा फायदा झालेला आहे. आज राजा शिवाजी मार्गदर्शन केंद्रामध्ये विनोदजी येवले आणि त्यांच्या मित्रपरिवाराने याचं आयोजन केलेलं आहे आणि शहरातल्या वेगवेगळ्या भागात नाशिक रोड असेल, म्हसरूळ, अ, सिडको, सातपूर, अंबड या सर्व भागांमध्ये वेगवेगळ्या दिवशी हा कॅम्प भरवला जातो आहे. या संपूर्ण उपक्रमाचे जे श्रेय आहे ते समर्थ युवा फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य श्री राजेशजी पांडे आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून खरं तर हे आरोग्य शिबिरं गेले तीन वर्ष सुरू आहेत आणि नाशिकमध्ये सुद्धा पा मान्य गिरीशजी महाजन साहेब असतील आणि इतरही सर्व ज्येष्ठ वरिष्ठ मार्गदर्शक, आमदार आणि इतरांच्या साह्याने शहरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये गेली पंधरा दिवस हा उपक्रम आता सुरू आहे.
एम एन जी एल आणि राजेश पांडे यांच्या माध्यमातून ही व्हॅन जी आहे ही उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि या मोबाईल व्हॅनमध्ये सर्व पद्धतीच्या तपासणीच्या सगळ्या सुविधा आहे. कॅन्सरपासून, दातांपासून, डोळ्यांपासून ते सर्व इक्विप्ड अशी ही बस आहे आणि ज्याच्यामध्ये स्टाफ देखील आहे, डॉक्टर्स देखील आहे. आणि ही डॉ ह्या व्हॅनच्या माध्यमातून ठिकठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शिबिरं घेण्यात येत आहेत. मी सर्व नाशिककरांना विनंती करेल, ज्या ज्या भागामध्ये ही व्हॅन येईल त्याचा आपण लाभ घ्यावा. मोफत चष्मे देखील त्याच्यामध्ये वाटप केले जात आहेत. तातडीने दातांवरचे उपचार, सिमेंट भरणं असेल, इतर काही ट्रीटमेंट असेल त्या देखील त्याच्यामध्ये केल्या जात आहेत. सोनोग्राफी असेल किंवा मग कॅन्सरच्या तपासण्या आहेत त्या देखील ह्या व्हॅनमध्ये केल्या जात आहेत. त्यामुळे अतिशय चांगली सुविधा नागरिकांच्या दारापर्यंत आणण्याचं काम आमच्या माध्यमातून होत आहे. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि एम एन जी एल आणि राजेश पांडे यांचे मनापासून आभार.
महत्त्वाचं सांगायचं होतं की बरेच मेडिकल कॅम्प आम्ही घेतो, अपोलो हॉस्पिटल असो, सह्याद्री असो, परंतु ह्या कॅम्पमध्ये अशी विविधता आहे की सर्व सेट एकाच ठिकाणी समर्थ युवा फाउंडेशननी या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे डेंटल चेकअपसाठी नागरिकांना फक्त दात चेक होतात, परंतु ह्या ठिकाणी लोकांना दाता दात साफ करून देणं, त्याचप्रमाणे सिमेंट भरून देणं, अशा मोठ्या प्रमाणातलं डेंटल चेकअप या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी साधारण सहाशे ते सातशे लोकांचं चेकअप आज दिवसभरात होणार आहे आणि सकाळी चेकअप करून लोकांना संध्याकाळी सर्व रिपोर्ट्स त्यांना जागेवर मिळणार आहे. आपण या ठिकाणी ब्लड टेस्ट करून दिल्यानंतर नागरिकांना सम समजा काही समस्या उद्भवल्या, समजा ज्यांच्याकडे आयुष्यमान कार्ड नाही, आधार कार्ड नाही, ते आयुष्यमान कार्ड आणि आधार कार्ड अपडेशनसुद्धा या ठिकाणी आपण करून देतो आहे. म्हणजे नागरिकांना मेडिकल कॅम्पसोबत शासकीय योजनेचं डॉक्युमेंटसुद्धा आपण या ठिकाणी देत आहेत. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण ह्या कॅम्पचा लाभ घ्यावा. सागरजी वैद्यांनी ह्या कॅम्पसाठी खूप मदत केलेली आहे, त्यांचा मी आम्ही मंडळाकडून आभार मान्य करतो. ह्या मेडिकल कॅम्पमध्ये जे पण रुग्ण, कोणी कॅन्सरचे रुग्ण असतील किंवा कोणाला आजारातनं व्यतीत झाले असेल, या सर्व रुग्णांसाठी आपण मोफतमध्ये हॉस्पिटलचा खर्च उचलणार आहेत. तर सर्व नागरिकांनी एवढा विचार करावा की इथं आल्यानंतर त्यांना पूर्णतः बरं करून आम्ही या ठिकाणी नागरिकांना दिलासा देणार आहेत.
शहराच्या विविध भागात राबविण्यात येणाऱ्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरात आतापर्यंत हजारो रुग्णांच्या दररोज शेकडो तपासण्या केल्या जातात. त्यामुळे ही तपासणी शिबिर रुग्णांसाठी नवसंजीवनी ठरत आहे. रुग्णांच्या तपासण्या केल्यानंतर त्यांना आवश्यक असलेले औषधही माफक स्वरूपात देण्यात येत आहे. त्यामुळे तेरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान विविध ठिकाणी राबविण्यात येणाऱ्या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक सिनेट सदस्य सागर वैद्य यांनी केले आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.